रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गाजवळ तानंग फाटा या ठिकाणी असणाऱ्या सर्व्हिस रस्त्यावर खड्डे पडलेत. त्यामुळे या ठिकाणी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या वतीने सदर मुरूम टाकून खड्डे मुजवण्यात येत आहेत. मात्र सदर रस्त्याचे काम निकृष्ट होत असल्याने शिवसेनेचे तालुका प्रमुख पैलवान विशाल सिंग राजपूत यांनी या ठिकाणी आंदोलन करण्याचा इशारा दिलाय. सदर या ठिकाणी आषाढी एकादशी निमित्त पंढरपूरला दिंडीला जाणाऱ्या वाहनांची रेलचेल मोठ्या प्रमाणात सुरू आहे. मात्र सर्व्हिस रोडवर मोठे खड्डे पडल्यामुळे या ठिकाणी माती मिश्रित मुरूम टाकून डागडुजी करण्यात येत असल्याने सदर त्याचा त्रास नागरिकांना होत आहे. त्यामुळे निकृष्ट कामाबाबत कारवाई करावी, अन्यथा आंदोलन करण्याचा इशारा पैलवान विशाल सिंग राजपूत यांनी दिलाय.
आज पंढरपूर रस्ता तानंग फाटा या ठिकाणी सर्व हायवे पूर्ण झाला असून या हायवेच्या बाजूला रस्त्यावरचं जे काय पाणी आहे ती जावा म्हणून एक ड्रेनेजची पाण्याची लाईन त्यांनी केलेली आहे आणि मेन रोडवर ही लाईन फुटलेली असून त्याच्यामध्ये नेहमीच हे लोक माती टाकून मुजवण्याचं काम करतात. ॲक्च्युली ही जी लाईन आहे त्यातनं पावसाचं येणारं जे पाणी आहे ते वाहायसाठी लाईन तयार केल्या आणि तो स्लॅब फुटलेला आणि त्या स्लॅब फुटलेल्या ज्या सळ्या आहेत त्या वर आलेत आणि तानंग फाटा पंढरपूर या ठिकाणी नेहमी याच्यामुळे ॲक्सिडेंटचं प्रमाण वाढलेलं आहे. मागच्याच महिन्यामध्ये या ठिकाणी मोटरसायकलमध्ये सळी घुसल्याने एखादा मृत्यू देखील झालेला आहे. तर शिवसेनेच्या वतीने आम्ही सांगू इच्छितो की हे लवकरात लवकर दुरुस्त चांगल्या प्रकारे करावं, नाहीतर शिवसेनेच्या वतीने आम्ही आंदोलन करणार आहे.